या तुम्ही या पुढे तुम्ही नाशिकला आलात ना या बाबांपुढे बसा देवा मला नारा मला दारूपून रोज मारतो या बघा घरात घेत ना लेखा बाळावर लक्ष नाही लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा काळजी करू नको बस अशी काळजी करायची नाही तुझा नवरा ठिकाणी तुला घरा भरून देतोय <laughs> करून टा कसा घरात निघाल आणि बालिकेला सुखी समाधा कारण सत्री केली जा आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ द्या पुढच्या गुरुवारी सगळे हा आगे अंगारा वेळ आता लावू नको मागे पुढे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको सरळ जा तारा तुबिरा करू नको चूक रवीकडे करू आणि अंगारा फूक या तुम्ही मुंबईला आलात ना बसा बाबांपुढे देवा माझं दे लग्न होऊन सात वर्ष झालं अजून मुलगा नाही मला एक होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करते तुला मूल होईल पाच ठेकेदार घालावे लागते नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाही तुला इच्छापुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेडे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या आणि या बारीकेचा एक बालक घ्या <laughs> जय माधुरी करिश्मा हाय खायले सिंपल अगे अंगारा ध्यान जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवऱ्याला संती आणू नको विसरून जाऊ नको वेळ लावून जाऊ नको दुपारी <laughs> तुझं रूप मला आवडलंय खूप बस बोलू नको चोप बाबा मला रात्रीची झोपच येत नाही क्रिकेटचे स्वप्न पडतात आम्ही दचकून उठतो झोपेतून मला ताईतच बनवून द्या ना बाबा बाकी तुमच्या अंगाराने आता सगळं व्यवस्थित आहे मी तुझ्या शिरोवर असताना काळजी कशाला करतो हे पुढं बस असा सगळं ठीक होईल आता तुला मी ताईत बनवून देतो <laughs>

बोलू नको काय मी नाही गावठी आणि चल चाल घाई घाई माग पुढे पाहू नको वेळ लावू नको चुखांडी देऊ नको बाळा घरी जाऊ नको अरे देव सारे बघतील तुझ्यावर टाकतील नाही तुला